झुंजार न्यूज महाराष्ट्र.
माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नेत्र व शुगर तपासणी शिबिर संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. वाफेगाव, तालुका माळशिरस येथे मोफत नेत्र आणि शुगर तपासणी शिबिर दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. या शिबिराचे आयोजक जनादेश टी व्ही न्यूज, आदर्श सरपंच पुरस्कृत आरोग्यदूत आरोग्य सेविका सरपंच सन्माननीय सौ विजया एकनाथ शिंदे, उपसरपंच खंडू गायकवाड आणि सर्व सदस्य यांनी मोफत नेत्र तपासणी शिबिर भरवले होते. आणि आज दिनांक रोजी वाफेगावमधून सरपंच सौ विजया एकनाथ शिंदे आणि विद्यमान उपसरपंच श्री भजनदास गोडसे यांनी नेत्र ऑपरेशनसाठी रुग्णांना पुण्याला पाठवले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.